जीवावर उदार होऊन ती थेट बुलेटवर राहिली उभी. वर्षभराआधीच पोलिसांनी दिला होता समज, पण माधवीने पुन्हा केला स्टंट. आजकाल लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण सोशल मीडियावर रील्स व्हिडिओ बनवत आहेत आणि पाहण्यात दंग असल्याचं दिसून येत आहे. मात्र या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बऱ्याचदा असे व्हिडिओ दिसतात की अंगावर काटे येतात. लाईक आणि प्रसिद्धीसाठी लोक आपल्या जीवाशी खेळतात. गेल्या अनेक वर्षांपासून सोशल मीडियावर स्टंटबाजीचे अनेक व्हिडिओ पाहायला मिळत आहेत. त्यातच पुन्हा एकदा सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक तरुणी बुलेटवर उभी असल्याचं दिसत आहे. हा स्टंट पाहून प्रत्येकाला धक्का बसेल. जर ही तरुणी गाडीवरून खाली पडली तर तिच्या जीवाला धोका होऊ शकतो. पुण्यातील या तरुणीला आधीही पोलिसांनी समज दिला होता, मात्र पुन्हा एकदा स्टंटबाजी केल्याचं समोर आलंय. वर्षभराआधी पोलिसांनी या रील बनवणाऱ्या तरुणीला समज दिला होता, मात्र पुन्हा तिने हे रील टाकल्याने पुन्हा एकदा ती चर्चेत आली आहे. पुण्यातील फुरसुंगीतील तरुणीची पुन्हा एकदा स्टंटबाजी समोर आली आहे. वर्षभरातील या स्टंटबाजीमुळे पोलिसांनी तिला समज दिली होती. पुण्यातील इंस्टाग्रामवर प्रसिद्ध असलेली माधवी कुंभार तिने पुन्हा एकदा बुलेटवर स्टंटबाजी करण्याचा रील इंस्टाग्रामवर पोस्ट केली आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.